खात्रीपूर्वक मी बोलायला लागलोय आणि माझ्या सद्गुरूंचं स्मरण करून बोलतोय. ज्यांनी मनापासून ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला त्यांना काय कमी पडेल हो. आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकीये द्रष्टा अदृष्ट विजय होवावे. पसायदानामध्ये ओवी टाकली, शेवटी टाकली आहे. या ग्रंथावर पोट भरायचं असेल ना तर पोटसुद्धा भरते. अहो, पोट भरायला लागते काय? नुसती ज्ञानेश्वरी जरी शबनममध्ये ठेवली बॅगेमध्ये ना आणि फिरायला लागला, दिवसभराचं पोटाची चिंता करायची नाही. ट्रायल घेऊन बघा, किती धाडसान बोलावलं मी बघा, ट्रायल घेऊन बघा, फक्त मात्र भाव पाहिजे. माझ्याकडे ज्ञानेश्वरी आहे, माझं पोट ज्ञानेश्वरी आजचं भरणार आहे असं म्हणा आणि बाहेर पडा, भरणार पोट भरणार. हे असं माझा स्वतःचा अनुभव सांगायला लागलोय मी. पोट भरतच भरतं, तशी भुकेली ठेवणार नाही, पण भाव असेल तर. भाव नसेल तर आहे माझ्याकडे एक ज्ञानेश्वरी मिरवतोय, काय आहे हो तुमच्याकडे, मी ज्ञानेश्वरी घेऊन फिरतोय, हे सांगायसाठी ज्ञानेश्वरी ह्याच्याकडं, दुसरं काही कारण नाही. हे जर कोण करत असेल उद्योग, दंभ म्हणतात त्याला, आणि हा दंभ ज्ञानेश्वरीला सोसत नाही, ज्ञानेश्वरीला अहंकार मानवत नाही, ज्ञानेश्वरीला ईर्ष्या स्पर्धा नको आहे. ज्ञानेश्वरी कुणाचा द्वेष करत असेल तर ज्ञानेश्वरी त्याला जवळ घेत नाही. मी ज्ञानदेव माऊलींचं बोलत नाही बरं काय, ज्ञानेश्वरीबद्दल बोलतोय. कारण काही जण म्हणतात ज्ञानदेव एक आहेत काय दोन आहेत, असं संशोधन कोण कोण आता मूर्ख मंडळी करायला लागलेत. हे ज्ञानेश्वरी लिहिणारे ज्ञानेश्वर कोण, दुसरे एक ज्ञानेश्वर म्हणे होते, त्यांनी म्हणे हरिपाठ लिहिला, आणि दुसरे ज्ञानेश्वर झाले त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. हे मूर्खपणाच्या सगळ्या गप्पा आहेत. एक समजायचं आपण, कोण ज्ञानेश्वर? ज्ञानेश्वरी हेच ज्ञानेश्वर, हेच भगवंत, अन्य काही नाही. म्हणून इथं जी ओवी टाकली ना जनाबाईनी, ही साधी बाई, साधी अगदी शब्द त्यांना काही शिकलेली सुद्धा नव्हती, तर तिचं स्वतःचं ज्ञान होय अतिमुडा अतिमूर्ख त्या दगडा, वाचील जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. संत काय म्हणतात, ज्ञानदेवानंतर जे संत निर्माण झाले, संतांची मांदियाळी जी निर्माण झाली, ते सगळे त्यांनी सगळे जे ग्रंथ लिहिलेत, म्हणजे तुकोबानी गाथा लिहिली, नाथानी भागवत तरी ही कॉपीच आहे जवळजवळ, झेरॉक्स कॉपी आहे ज्ञानेश्वरीची. एकनाथी भागवत ही झेरॉक्स कॉपी आहे ज्ञानेश्वरीची, पण आपल्या लक्षात येत नाही ते. एकनाथी भागवत जर शांतपणे अगोदर अभ्यासा आणि मग ज्ञानेश्वरी वाचून बघा, पटापट सगळे बऱ्याचपैकी समजायला सुरुवात होईल. नाथ भागवतांच्या अठरा हजार ओव्या, ज्ञानेश्वरीच्या नऊ हजार ओव्या, निंपटीचं दुप्पट करून ठेवले ज्ञानेश्वरीमध्ये. एकादश स्कंद हे फक्त रेफरन्स आहे, संदर्भ घेतला आहे नाथाने, पण ज्ञानेश्वरीचं विस्तार रूप, विस्तारित रूप म्हणजे नाथ भागवत आहे.
हे जर आपल्या लक्षात यायला लागलं तर नाथ भागवत नंतरच्या झालेले सगळे न इतर संत जे आहेत त्यांनी प्रत्येकाने संदर्भ घेतला ज्ञानेश्वरीचा, आपलं अभंग लिहिण्यासाठी किंवा माहिती सांगण्यासाठी, भक्तीसाठी, वैराग्यासाठी काय प्रमाण मानलं? ज्ञानेश्वरी प्रमाण. म्हणून महाराष्ट्रामध्ये चार ग्रंथ मराठीमध्ये उपलब्ध आहेत. एक ज्ञानेश्वरी, दुसरी तुकारामांची गाथा, तिसरे नाथांचं भागवत आणि चौथं समर्थांचा दासबोध मराठीमध्ये आहेत. मराठी भाषिकानं जर नाही वाचलं तर स्वतःचीच आपल्याला लाज वाटली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जन्माला आला आणि त्यानं ज्ञानेश्वरी वाचली नाही, शिवछत्रपतींचं चरित्र समजावून घेतलं नसेल तर त्याचं आयुष्य वाया गेलं म्हणून समजायचं. असे किती वाया गेलेले असतील मग ह्या वाक्याला जर पकडलं तर कित्येक कोट्यावधी लोक महाराष्ट्रातले, एवढे जे किती कोटी लोकसंख्या महाराष्ट्राची आहे ना, वाटलं पाहिजे आपल्याला, लाज वाटली पाहिजे. महाराष्ट्रीयन संत आहेत ते चार, आणि त्यांच्याबद्दल आपण वाचत नाही, त्यांचं वाङ्मय घरात ठेवत नाही, त्यांची किती रुपयाला मिळतात म्हणून विचारित बसतोय. पेट्रोल टाकताना विचारतोस काय, रक्त लघवी तपासा केल्यावर त्यासनी म्हणतोस दहा रुपये कमी करा किंवा पाच रुपये, एवढं कसलं पैसे, पाचशे रुपये कसलं, मग पाचशे रुपये ज्ञानेश्वरीला बसतात त्याची किंमत कशाला विचारित बसतोस? घे, तुझं स्वतःचं आत्मकल्याण आहे, तुझ्या घराचं कल्याण आहे. घरात जरी ग्रंथ ठेवलास तर तो ग्रंथ शांती देईल. वाचला नाहीस, तुझ्यात नशिबात नसेल. मी कुणाला म्हणत नाही बरं काय, ज्याला कुणाला लागत असेल त्यांनी लागून घ्यावं. मी जनरली बोलायला लागलोय की घरात जरी ठेवला नाही वाचला तरी ते काय प्रभाव करायचे ते करणारच आहे. फक्त तिथं भाव आणि श्रद्धा पाहिजे त्या ठिकाणी. म्हणून हे म्हणतात वाचील जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. म्हणून महाराष्ट्रामध्ये असणारे चार ग्रंथ जन्मात जन्माला आलोय, आता वय किती आहे बघायचं, त्यासाठी वेग केवढा तो ठरवायचा. पासष्टी सत्तरी झाली काय असेल, वेग वाढवायला पाहिजे मग, कारण वाचून व्हायला पाहिजे ना. मरायच्या अगोदर वाचायचं, मरायच्या अगोदर चिता करणार हे म्हणायचं नाही, मरायच्या अगोदर दुसरा मजला बांधणार आहे म्हणायचं नाही. झाला तर बांधूया, झालं तर चिताक पण करूया, पण खरा संकल्प काय पाहिजे, मरायच्या अगोदर मी हे चार ग्रंथ वाचूनच मरणार. आणि जर मला पुढचं आणि आयुष्य जर मिळालं तर ह्या प्रत्येक ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाचा अभ्यास करत राहणार. मृत्यूच्या समयी दुसरं काही जवळ नसतं. माणसं असतात त्यांना हात लावता येत नाही, माझे हातच उचलत नाहीत मला, माझ्या डोळ्यातून येणारं घळघळघळ पाणी हे पुसायला मला माझा हात नाहीत तर सुना नातवंडांना बोलवावं लागतं माझ्याच डोळ्यातले अश्रू पुसायला. कशाला मोठेपणाचा आविर्भाव करतोय आपण कुणाच्या जीवावर, आणि संतांना का मानत नाही काय माहिती नाही.
ज्यावेळी अंगावर घालतात आणि झोपवतात आपल्याला काही कळत नाही, पण ज्ञानेश्वरी वाचणाऱ्याला सगळं कळणार. काय बोललो मी? ज्ञानेश्वरी जो वाचतो त्याला आपला मृत्यू सगळा कळणार. मी आत्ता मरायला लागलोय, आत्ता इतके क्षण बाकी आहेत किंवा चार दिवस शिल्लक आहेत, या चार दिवसात मी राहत नाही हे त्याला अगोदर कळणार. मग कळणार जर असेल, डॉक्टरसुद्धा सांगू शकत नाहीत, मग ज्ञानेश्वरी वाचून जर कळत असेल तर ज्ञानेश्वरी किती श्रेष्ठ आहे याचा अंदाज करावा आपण. जर एवढा अभ्यास आपण झाला, अंगावर घ्यायचं, आपण मरायला लागलोय, ज्ञानेश्वरी जय जय व शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे म्हणत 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 मरायचं. गंमत आहे का नाही? काय उगाचच हे आलं काय बघायला मला, ते आलं काय पांघरून काढून, ती आली नाही होय, तिला सतरा वेळा डबा घेऊन मी गेलो होतो दवाखान्यात. हे सगळं प्रॅक्टिकली बोलायला लागलोय बरं काय मी. आणि बघून हे आलंय काय ते आलंय काय, उगाच येतात ज्यांची संबंध सुद्धा नसतोय आणि उगेच म्हणायचं सर म्हणजे मला, हा मी माझं सांगतोय, सर काय मला ओळखलं काय, तर काय ओळखायचा, पहिला ओळख सुद्धा दाखवत नव्हता आणि मरायच्या वेळी माझ्या बावल्या वर गेल्यात आणि म्हणतोय ओळखलासा काय. बरं हिची ओळख ठेवून जाताना मी करू काय सांगा? मी संतांना जाणणार, मी ज्ञानेश्वरांचं चिंतन करणार, तुकोबांची छबी माझ्या डोळ्यासमोर येणार, माझ्या पुढं आळंदी येणार, देहू येणार, माझ्या पुढं पैठण येणार आणि माझ्या पुढं सज्जनगड येणार, माझ्या पुढं शिवगड दिसायला लागणार. दिसला तर मिळवलंस, नाहीतर वाया गेलास. <laughs> सोपी गोष्ट आहे हो. जर नवीनच नवीन काहीतरी दिसायला लागलं, पोराने काय केलं, ह्याने काय केलं, त्याने काय केलं, कुणाचा फोन आला, कुणाचा फोन होता, माझ्याबद्दल विचारत होते, नाही ते दुसरं होत होते, शेतातलं विचारत होते, हे पडला बघा गप्प. तुला कोण विचारतं, कोण विचारत नाही, कसपट आहे आपण हो, पण जाणतच नाही आपण स्वतःला. आपण फार मोठे समजतो कुणापेक्षा तरी, आणि म्हणून संतांची ओळख होणार नाही. अहंकारानं संत ओळखता येणार नाहीत, अहंकारामुळं ग्रंथ कळणार नाही. ग्रंथांची ओवी आणि संतांची मनोगत जर कळायची असतील, आपला अहंकार सोडून शरण आलो पाहिजे. हे लोटांगणी घाला म्हणतात ना, वाचील जो कोणी जनी त्याशी लोटांगणी, त्या ग्रंथाला लोटांगणच घालायचं. जनाबाई म्हणतात जे ग्रंथ वाचतात त्यांना मी लोटांगण घालतोय, ग्रंथ लिहितात त्यांना लोटांगण घालणार का नाही? त्या घालणार की, आपल्याला कळत नाही फक्त, पण त्यांचं लक्ष आहे आपल्याकडं. हे ज्ञानेश्वरी वाचायला लागले, तुकारामांची गाथा वाचायला लागले, हे त्यांनी बघत असतात. ते तुम्ही जर वेळेवर ज्ञानेश्वरी वाचायला लागला ना, ठरलेल्या वेळी रोज त्याच वेळी, आठला बसतोय सकाळी, आठलाच बरोबर माऊली येऊन बसणार तिथं ज्ञानेश्वरी ऐकायला आपली, पण आपल्याला माहितीच नसते. मग त्यांच्यासाठी वाचायला नको, किती आनंद होत असेल त्यांना ह्या ओव्या वाचताना, खूप आनंद होत असेल. आणि ती काय करत असतील जाताना, हेच वाटोळं म्हणून म्हण-, म्हण-, म्हणत असतील, मनातल्या मनात म्हणतील नाही म्हणतील. ह्याचं अध्यात्मज्ञान अजून वाढत राहू दे, ह्याला सुख शांती समाधान राहू दे, संसाराचा प्रभाव ह्याच्यावर पडू नये, ह्याचा सगळा संसार आणि प्रपंच हा यानं विसरावा, अशीच वरदान आपल्याला देतील. कारण आपण काय आपण करत असतो, आपल्याला हे नको आहे. काय मला शांती पाहिजे नको, मला हे पाहिजे, पैसा पाहिजे, अमुक पाहिजे. अरे शांती माग ना, आणि शांती ही ग्रंथाच्या अभ्यासाने मिळणार आहे. आणि म्हणून मराठी भाषेलाचा गौरव करणारा एकमेव, ज्याला आद्यजनक म्हटलं जातं मराठी भाषेचा, ते मध्य आद्यजनक की ज्याने मराठीचं रूपांतर आहे ना, त्याची एक ज्ञानेश्वरीची एक डिक्शनरी आहे आपल्याकडे. तुम्हाला अभ्यासासाठी म्हणून सांगतो, ज्ञानेश्वरीची एक डिक्शनरी आहे मोठी, माझ्याकडे आहे, तुम्हाला कधीतरी दाखवेन मी, कारण आपली सगळी आपण नेहमीची सवयीची मंडळी आहात. ज्ञानेश्वरीची डिक्शनरी आहे आणि त्याच्यात सगळे शब्द एका खाली एक लिहिले आहेत, अ ब क प्रमाणे, म्हणजे जसे ह्याच्याप्रमाणे येतात ना, अनुक्रमणिकेप्रमाणे ते लिहिलेले आहेत. तर हे सगळे शब्द जे आहेत कुठून आलेत असा प्रश्न पडतोय आपल्याला. एक वेगवेगळे शब्द आहेत, वेगवेगळ्या प्राण्यांची आणि कीटकांची नावं दिलेत. तो कीटक आपल्याला आता माहितीच नाही कुठं आहे तो, आणि त्यांचे गुण, मोर कसा वागतो आपल्याला माहीत नाही, पण ज्ञानेश्वर माऊलीने लिहिले. हत्ती कसा प्रकार करतो, नंतर वाघ कसे करतात, सापाच्या तरा कोणकोणत्या आहेत, गोचिड कसा वागतो, ढेकणं कशी वागतात, कुठलं माहिती काय माहिती आहे, झाडा वेली दऱ्या डोंगर ह्यांचे सगळे गोष्टी त्यामध्ये वर्णन केले आहेत. आणि सगळं कसं अलंकारिक भाषेत, कुणाला एक कंटाळा येऊ नये. ज्ञानेश्वरी वाचताना कंटाळाच येत नाही. आता माझं सांगावं हां, आपलं कुणाचं काय असेल तर ते हे कधी एकदा चार शंभर वेळा संपवतो आणि जातोय कामावर असं म्हणणाऱ्यांचं हे खरं नाही. म्हणजे काम करू नये ह्या मता मी म्हणत नाही, हां, काम करू नये, सगळ्यांनी सोडा प्रपंच. काय शक्य आहे प्रपंच सुटणं काय? आणि कुठल्या संतांनी सांगून कोणी सोडलाय आपण तरी काय? आणि संतांचा जर कुठे सोडला, त्यांची मुलं बाळं काही त्यांनी केलं, त्यातनंच त्यांनी शेतीवाडी केली, त्यातनंच त्यांनी सगळं केलं की आपण पण तसंच करायचं. पण त्यांनी शेतीवाडीला गौण दिलं, तो पार्ट टाईम उद्योग होता आणि आमचा परमार्थ पार्ट टाईम उद्योग आहे. जमलं तर जमलं तर आवडीनं भावे नव्हे, सवडीनं भावे. आमचा अभंग कसा आहे, नाथ कसं लिहितात, आवडीनं भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आम्ही काय करतोय, सवडीनं भावे तरी बरंच म्हणायचं, बरंच सवड पण काढत नाही. ती किती आहेत खालच्या दऱ्यात आता आहेत बघा, पामर पामर सवडच नाही म्हणतात. तुमचं तुमचं काहीतरी करा जावं, तुमचं तुम्ही मंदिरामध्ये, आम्हाला सवड नाही, तुमचं तुम्ही बघा जावा. काही जण सवड मिळवल्या का असं नाही येतात, बरं आहे. पण जे आवडीने येतात ना, आवड म्हणजे वेळ काढून स्वतःचा प्रपंचातला हा वेळ काढून येणं फार कठीण गोष्ट आहे. आणि ही कठीण गोष्ट संत आपली ओळखतात आणि योग्य वेळी आपल्याला जी समाधान आणि मनाची शांती आहे ती देतातच देतात.
म्हणून ज्ञानेश्वरीचं वर्णन करताना वारकरी संप्रदायामधलं हे फार मेरूचं स्थान, अगदी महत्त्वाचा ग्रंथ म्हणून मानला जातो. ज्ञानेश्वरी वाचत नाही असा वारकरी कोण नाही, किंवा ज्ञानेश्वरी वाचत नसेल तर तो वारकरी नाही. दोन वाक्य मी बोललो हा. ज्ञानेश्वरी वाचत नाही असा कोण वारकरी बघायला मिळणार नाही, आणि ज्ञानेश्वरी जर वाचत नसेल तर नुसता तो माळकरी आहे, वारकरी नव्हे. फार महत्त्वाची गोष्ट आहे. माळा घालणारे खूप आहेत, पण भाव धरून पांडुरंगाच्या ठिकाणी ज्ञानेश्वरी हरिपाठाला आपलं संध्या मानणारे, संध्या म्हणतात त्याला. जशी ब्राह्मणांच्या मध्ये संध्या केली जाते, तीन काळ संध्या असते, तसं हे आहे संध्या आहे वारकऱ्यांची, ही कायमची लक्षात ठेवली पाहिजे. सगळ्यात सोपं तत्वज्ञान आहे. गीता मुळातच गोड आहे, आहेच गोड. गीतेचे जर श्लोक आपण बघायला लागलो ना, सातशे श्लोक एकदम गोड आहेत. त्यातले काही ठराविक श्लोक तरी एकदम झकास आहेत. काही काही अर्जुन गप्पा मारणारे वगैरे श्लोक आहेत, किंवा भगवंत काहीतरी वेगळंच सांगत असतात. असे श्लोक जरा बाजूला केले तर असे शंभरभर श्लोक असे निघतील. असे गंमतशीर श्लोक आहेत. कोणाला इंटरेस्ट असेल, म्हणजे संस्कृतचं थोडं थोडं तरी लक्षात येत असेल, अर्थाच आता मिळते सगळीकडं, तर त्यांनी तोही स्वतंत्र अभ्यास करावा. ज्ञानेश्वरीच्या पण सगळ्याच ओव्या बघायला पाहिजेत असं नाही. मीच अभ्यास करता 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 तीन साडेतीन हजार ओव्या काढल्यात बाजूला, नऊ हजारामधल्या फार गंमतशीर, जे अगदी डोकंच फिरवणार दिवसभर. घेतलं ना डोक्यामध्ये विचारच करायला लावणार, अरे काय खरं नाही, हे कोण बोलून गेला ना, काय नाही, सगळं खोटं आहे ते, सगळं <laughs> सगळं खोटं वाटतंय. हे खोटं वाटेपर्यंत आपल्याला ही ज्ञानेश्वरी वाचायला पाहिजे. मग हितं वर्णन करताना सगळ्यात सोपं तत्वज्ञान ज्ञानेश्वरी आहे. कशाबद्दल? तर गीतेचं मूळ टीका म्हणतात. हा, पण गीता जरी वेगळी आहे, माऊलींची ओव्या मला आठवण झाली हा, अठराव्या अध्यायामध्ये येते. गीता हा स्वतंत्र ग्रंथ आहे. आणि कोण म्हणेल की गीता सोडून <clears throat> मला जर ज्ञानेश्वरी वाचायची असेल तर गीतेतले सगळे श्लोक बाजूला काढायचे आणि ज्ञानेश्वरी नुसती घेऊन बसलो तर कळणार नाही की मी गीता वाचतोय आणि गीतेची टीका वाचतोय. स्वतंत्र ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी. तुम्ही श्लोकाच्या वरची ओवी बघायची. हां, कसा अभ्यास आहे बघा, जरा खोलात जाऊन आपण बोलावलंय. एक दहा मिनटं उशीर झाला तरी मी मी अण्णांना क्षमा मागून ती घेणार आहे, पण मी आहे तो विषय मात्र कंप्लीट करणार आहे. हे आणि सगळे माझे अनुभव सांगायला लागलोय मी, मी काय इकडलं तिकडलं गप्पा काय नाही. दा वरची ओवी आहे ना, त्यानंतर संपली ओव्या की श्लोक असतो मध्ये. श्लोकमध्ये आपण वाचतो किंवा रामकृष्ण हरी म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणून वाचा येत नसेल तर पुढे जातोय आपण. हां, एक पारायणातली पद्धत बघा, ती तशी असते की श्लोक येत नाही म्हणून रामकृष्ण हरी म्हणायचं, ज्ञानेश्वर माऊली म्हणता म्हणतात आणि पुढे जातात. पण पाठीमागची श्लोकाची संपलेली ओवी आणि श्लोक नंतर झाल्यानंतरची पहिली ओवी बरोबर जुळलेली आहे.
गीतेचा मागचा श्लोक आणि पुढचा श्लोक जुळलेला नाही. एक श्लोक एक सांगतो, त्याच्या पुढचा श्लोक भलतंच विषय सांगतो. माऊली तसं अजिबात केलेलं नाही. बघा जाऊ ना, घरी आता हे मी सांगा लागलोय म्हणून. वरची ओवी संपली, लगेच जोडून दुसरी ओवी ज्ञानेश्वरीतली, बरोबर विषय बंद केलेला नाही. एवढं सातत्य, कंटिन्युटी ज्याला आपण म्हणतो, ती माऊलींनी सांभाळलेली आहे. किती महान कवी होते हे आपल्या लक्षात येईल. महानता जी आहे कवींची, म्हणजे कवी म्हणून त्यांच्याकडे जर बघितलं, ते नुसते कवी नाहीत, पण कवी म्हणून जरी पाहिलं तरी ते महान कवी होते. म्हणजे ज्यांना गटे किंवा मिल्टन, शेक्सपियर हे पाश्चात्य कवी श्रेष्ठ मानले जातात, पण ज्ञानेश्वरासारखा कवी जगात झालेला नाही. जगात ओवी वाचल्यानंतर कळतं आणि ओवीतले शब्द, जाडजूड शब्द अभ्यासल्यानंतर कळतं. आपण कळत नाही कळत नाही म्हणून ते बघतच नाही. अरे बघितलंच नाही तर कळल कसं सांगा बघू. पुन्हा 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 बघायला पाहिजे. ऊस वाढत नाही वाढत नाही, गुंठ्याला तरी किमान एक सव्वा टन पडला पाहिजे. ह्या वर्षी पडला नाही, आता काहीतरी प्रयोग करणार, पुढच्या वर्षी आणि करणार, असं कसं म्हणतोय? तसं काल ओवी समजलं नाही आणि बघणार, मागच्या वेळा अध्याय समजला नाही आणि वाचणार, असं का म्हणत नाही? विचार करायला लावायला मी वाक्य टाकायला लागलो. हा, हे प्रश्न तुम्ही घेऊन जावा घरी. मी जे बोलायला लागलोय ना, घरातलं सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे असं वाटतं, हे काय व्यवस्थित कळावं असं का वाटत नाही? नाही म्हणे ते काय आमचं काय नाही, ते ते भोईटे सर या अण्णा वगैरे काहीतरी सांगतात वाटतं, त्यांना माहिती आहे ते, ते तिकडं ते. अरे पण सगळ्यांसाठीच आहे ते. एका सामान्य जीवाचा उद्धार व्हावा, सामान्य म्हणजे सामान्यातला पामर, पामराचा विचार करून ज्ञानेश्वरी लिहिली आहे, ज्ञान्यांचा नाही. ज्ञानाला ज्ञानेश्वरी कशाला पाहिजे सांगा बघू. पामरांसाठी, विषयी माणसांसाठी, जिज्ञासू माणसासाठी ज्ञानेश्वरी आहे. जे चार गट केले जातात ना परमार्थातले, एक पामर, दुसरा विषयी, तिसरा जिज्ञासू, शेवटचा संत म्हणजे ज्ञानी. आम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतो? कुठल्याही धरून चालूया, पण धरून चालूया पामरच म्हणूया आपण. कशाला मोठं मोठं बोलत बसायचं, मला जरा कळतंय, अमुक कळतंय, काहीच म्हणायचं नाही, मला काही कळत नाही. आणि म्हणून ज्ञानेश्वरीचा अभ्यास आपण करायला लागलो, कळायला लागतेच लागते, लागतेच लागते. कधी कधी प्रयोग करून बघा, कधी दिवसातून तीनशे ओव्या, कधी कधी बिगर अर्थाच्या म्हणून, तर महिन्यात एक पारायण होते बघा. म्हणजे तीन तीस दिवस गुणिले तीनशे ओव्या, नऊ हजार ओव्या संपल्या बघा. हे केलेले प्रयोग मी तुमच्या पुढे मांडायला लागलो ना. पुढे अर्थासहित ज्ञानेश्वरी वाचायला घ्यावी, अर्थ बघावा, ओवी वाचायची अर्थ बघायचा, ओवी वाचायची अर्थ बघायचा, समजलं नाही तर मागे जायचं. हा काय पारायण नाही, घरातलं मी सांगायला लागलोय. पारायणात हे कळतच नाही. पारायणात महाराजांसारखी मोठी माणसं ती नेहमी वाचणारी बसलेली असतात आणि ते व्यासपीठ चालक असतात, ते भरभर भरभर भर भर वाचतात, कारण ते रोज वाचत असतात घरामध्ये. ना आम्ही नवीन कवा तरी बसलेलो असतोय, ह्याचं कुठं आलंय आणि माझं कुठं आलंय हे बघण्यातच गेलं आमचं.
तोवर तास कवा निघून गेला हे बी कळत नाही आणि आम्हाला समजत नाही. अध्याय संपला वय, आज चौथा सुरू झाला, मग चौथा काढायचा. आपल्याला काही माहीत नसते. हे ना काय अभ्यास होईल काय सांगा बघू? नाही अभ्यास. उगीच आपलं वर्षातनं ज्याला काही मिळत नाही म्हणून ती बसायसाठी पारायणाचं एक पद्धत काढलेली आहे. खरी गोष्ट कोणती असेल तर घरात अभ्यास. एक ओवी समजलं नाही, मागं जायचं, अजून ओघायचं, काय पुढे मागचा संदर्भ काय, पुढचा संदर्भ काय, बघत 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 जायचं. मी वर्षात संपवली, दोन वर्षात संपवली, माझं सातवं पारायण आठव, असं म्हणत बसूच नका. मला समजले केवढं हे म्हणायचं, मी वाचली किती वेळा हे म्हणायचं नाही. ज्ञानेश्वरी किती वेळा वाचली, गुरुचरित्राचं पारायण किती वेळा केलं असं म्हणायचं नाही. गुरुचरित्राचं आत अवगत किती झालं हे बघितलं पाहिजे. मग त्यासाठी काय करायला लागते, शांतपणे अभ्यास करायला पाहिजे. म्हणून गीता मुळात कठीण थोडीशी आहेच, पण त्याचं सोपं करून माऊलींनी सांगितलेलं आहे. अवघडाचं सोपं करणं फार अवघड असते. कसलं वाक्य आहे बघा, हे संतश्रेष्ठ देगलूरकर महाराजांचं वाक्य मी सांगायला लागलो तुम्हाला. जे अवघड असते ते अवघड करून सांगणे म्हणणं फार सोपं असते. एखादी गोष्ट मुळातच कठीण असते, ती कठीण भाषेत सांगायला फार सोपं असते. पण एखादी गोष्ट फार कठीण असते, अवघड असते, ती सोपी करून सांगणं फार अवघड असते. आता वाक्य कळलं नसेल कदाचित, पण उलटं सुलटं मी देगलूरकर महाराजांचं वाक्य आहे. अवघड असलेलं सोपं करणं फार अवघड आहे हो, फार अवघड आहे. आणि माऊलीने ते करून दाखवलेलं आहे. अवघडाचा अवघड सांगणारी मंडळी काय कमी भेटतात काय सांगा बघू. ते असं असते, ते तसं आहे, माया अशी कार्य करते, मायेचे वेगवेगळे प्रकार पडतात, हे ह्याचे प्रकार, कसले प्रकार आणि कसलं काय. विवेकाचे चार प्रकार आहेत. तुझा विवेक जागृत आहे काय? जर जागृत असेल ना प्रपंच करत असताना, तर तुला प्रकार शिकायची गरजच नाही. प्रकार कुणासाठी? हे शास्त्रपंडित सांगणाऱ्या लोकांसाठी असेल प्रकार. ज्यांना ज्ञानेश्वरी वाचायची नाही, ज्ञानेश्वरी जगता आली पाहिजे. ओवी वाचायची नाही, ओवी जगता आली पाहिजे. माझ्या सद्गुरूंचं वाक्य आहे. काही माणसं आयुष्यात साधना करत असतात आणि साधनेत जीवन व्यतीत करत असतात, पण अशी काही मंडळी आहेत की जीवनात नाही. काही मंडळी अशी आहेत की जीवनात साधना करत असतात आणि काही मंडळी अशी आहेत की साधनेतच जीवन व्यतीत करत असतात. बोलता बोलता सहज तोंडातून ओवी निघते. परिस्थिती बघितली ना, हां माऊलीनी त्या ठिकाणी असं सांगितलंय बघा, तो माणूस असा बोलला काय, हां ती ओवी ज्ञानेश्वरीत आहे बघा, तो असा असा वागला बघा तो. किंवा एखादा चांगला सज्जन माणूस दिसला तर सज्जनाची ओवी लगेच पडदिशी आठवते, हां ही ओवी ज्ञानेश्वरीमधली अशी आहे हो. मग हे केव्हा येईल? हे जेव्हा हे अवघड तत्वज्ञान आहे, पण माऊलींचीच ओवी आहे बघा, आधीच साखर आवडे आणि त्याची जरी ओकदी पडे.
गोड आवडते का नाही सगळ्यांना? आवडते. पण त्यातनंच कोणतरी औषध आपल्याला जे खायचं आहे, आजार आहे, आणि त्या आजाराचं औषध साखरेबरोबर खावा म्हणून सांगितलं तर किती गंमत होईल. काय उवी टाकली आहे बघा, औषध आहे पण साखरेबरोबर खायला जर डॉक्टरांनी सांगितलं वैद्यानं तर बरंच झालं की हो, अगोदर कडवट औषध आहे आम्हाला नकोच आहे. तसं गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये फरक आहे. ही ज्ञानेश्वरी जी आहे ना ते कडवट असलेलं औषध साखरेच्या पाकात घालून आम्हाला दिलंय. कळते का बघा. पण गीता जी आहे ना कडवट औषध आहे, पचवणाराच पचवेल. उपनिषद, ब्रह्मसूत्र ही पचवणारालाच पचवता येतील, अन्यांना नाही. म्हणून ज्ञानेश्वरी कशी आहे, मधातनं दिलेलं औषध रोग तरी बरा करणार, खाताना कडू वाटणार नाही, वाचताना मजा वाटणार आणि भवरोग तरी नाहीसाच होणार आहे. इतकं सुंदर होतं. तेच करतात स्वतः. आधीच साखर आवडे, अगोदरच एका माणसाला साखर गोड खायला आवडत असते आणि त्यातच आणि त्याची जरी ओखदी पडे, ओखदी म्हणजे औषधात जर घालून कोणीतरी दिलं औषध त्यात घालून तरी सेवावी नाका कोडे नावा नावा, मग पुन्हा पुन्हा ते औषध का खाऊ नये? कुठलं औषध? ज्ञानेश्वरीचं. का खाऊ नये सांगा बघू? गोड आहे, मग गोड आहे तर का खाऊ नये? म्हणून सोपं ह्या गोष्टी इतक्या सोप्या करून माऊलींनी सांगितलेल्या आहेत की मुळात ही गीतेचं अवघड तत्वज्ञान फार सोपं करून टाकलेलं आहे, एकदम सोपं. पण बरेच जण म्हणतात ज्ञानेश्वरी संस्कृतमध्ये आहे, ज्यानं कधीच बघाय नाही ना ते काय म्हणते माहिती आहे की ज्ञानेश्वरी संस्कृतमध्ये आहे. आता त्याला काय खोड्याला सांगायचं, त्यानं कधी उघडली असली तर. म्हणून आपल्या घरामध्ये ज्ञानेश्वरी नसेल ना, अपमान आहे आपला. मी परत आणि बोलायला लागलोय आज जरा धाडसानंच बोलायला लागलोय, अरे रावीची भाषा माझी जरा माझ्या प्रवचनात आहे. काय, आपल्या घरात जर ज्ञानेश्वरी जर अर्थानं सहित नसेल तर आपला आपण लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्ञानेश्वरी नाही माझ्याकडं. जी काही गोष्टी जी आपण म्हणतोय ना, अरे तुमच्या घरात काय व्यवस्थित बाथरूम संडास नाही, कसलं घर काय काय जसं म्हणतात ना तसं घरात ज्ञानेश्वरी नाही ते घर नव्हे स्मशान. ज्ञानेश्वरी असलीच पाहिजे. नसेल आपल्या समोर असणाऱ्या लोकांना म्हणतोय उद्याच्या उद्या खरेदी करा, उद्याच्या उद्या खरेदी करा आणि ठेवून बघा, वाचूशी वाटेल, नातवंड वाचतील, गंमत वाटायला लागेल. एक दोन तीन माणसं मला भेटली होती, आता ती नाहीत गेली म्हणा. ज्ञानेश्वरीच्या ओव्यांच्या भेंड्या भेंड्या खेळत होती, भेंड्या. आपण कशी गावांच्या नावाच्या भेंड्या खेळतोय तसं अवर्ण होणारी ओवी आली आणि त्याचा शेवट क मध्ये झाला तर क वर्ण ओवी सांगायची. किती अभ्यास असेल बघा, केवढा अभ्यास प्रचंड व ज्ञानेश्वरीचा.
आपल्याला तो अभ्यास करायची काही गरज नाही. आपण तरुण जायचं आहे, आत्मकल्याण करायचं आहे, बस, बाकी काही नाही. मला जगाशी घेणं देणं नाही. पोरांचं काय होईल माझ्या माघारी, माझंच सांगतोय. पोरग्याला म्हणलं एवढं भांडार ग्रंथाचं करून ठेवलंय मी, घरात मांडून ठेवलंय, ह्याचं पुन्हा काय करणार आहे? काय बाबा आता मला काय त्यात इंटरेस्ट नाही, देतो शिवगडला नेऊन. वाचतो म्हणला नाही हा, जे कोण वाचणार आहे त्यासनी बा लायब्ररीला नेऊन देतो म्हणतोय. सगळ्यात मोठी घरातलं दागिनं आणि संपत्ती कोणती असेल तर आपल्या घरातले ग्रंथ.